तर यानंतर एक ब्रेकिंग बातमी येते. ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये मनसे ही रिंगणात आहे. संपूर्ण ताकदीनिशी निवडणुकीत उतरा असे राज ठाकरेंनी मनसे जिल्हाध्यक्षांना आदेश दिले आहेत. ग्रामपंचायतीमध्ये सर्व उमेदवार उभे करा, संपूर्ण ताकदीनं उमेदवारांना निवडून आणा असंही राज ठाकरेंनी जिल्हाध्यक्षांना म्हटलेलं आहे. ग्रामपंचायतीमध्ये सर्व उमेदवार उभे करा आणि ग्रामपंचायतीची निवडणूक सगळ्या जागा लढा असंही यावेळेस राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. आता मनसे रिंगणात उतरलेली आहे. संपूर्ण ताकदीनिशी निवडणुकीत उतरा असे आदेश यावेळेस राज ठाकरेंनी मनसेच्या जिल्हाध्यक्षांना दिले आहेत. ग्रामपंचायतीमध्ये सर्व उमेदवार उभे करा, संपूर्ण ताकदीनं उमेदवारांना निवडूनही आणा असं जिल्हाध्यक्षांना आदेश देत राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत मनसेही रिंगणात असल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण ताकदीनिशी निवडणुकीत उतरण्याचं आवाहन यावेळेस राज ठाकरेंनी मनसे जिल्हाध्यक्षांना केलेलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सर्व जिल्हा प्रमुखांना ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत प्रत्येक जागेवर निवडणूक लढा आणि संपूर्ण ताकदीनिशी निवडणुकीत उतरा आणि आपले उमेदवार निवडून आणा असं आवाहन केलेलं आहे. मनसेच्या जिल्हाध्यक्षांना राज ठाकरेंनी यावेळेस ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनिशी उतरण्याचं आवाहन केलेलं आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत आणि यावेळेस मनसे रिंगणात उतरलेली आहे.